गेवराई तालुक्यातील सेलू तांडा येथे 70 वर्षापासून गावाला जायला रस्ताच नाही. स्थानिक आमदार प्रशासनाचे दुर्लक्ष. ग्रामस्थांचा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय. आबालवृद्ध महिलांना ग्रामस्थांनी दवाखान्यात उचलून नेले. गेवराई तालुक्यातील सेलू तांडा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून मुख्य रस्ता गावाला नाही. याकडे ग्रामस्थांनी अनेकदा पाठपुरावा करून देखील या रस्त्याचे काम चालू झाले नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आमच्या गावचा रस्ता झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. यावेळी ग्रामस्थांची दयनीय अवस्था पाहण्यास मिळत आहे.
या रस्त्याकडे सगळं दुर्लक्ष केलं जातं. आमदारांना वारंवार भेटलं, वारंवार त्यांच्या कानावर घातली, चर्चा केली. दोन मुलींचा जीव पण गमावला गेला. डिलिव्हरी पेशंट असल्यामुळं ॲम्ब्युलन्स वगैरे काही येत नाही आहे, त्याच्यामुळे या दोन मुलींचा जीव गेला आहे. आणि ह्या लोकांनी दुर्लक्ष केल्यामुळं येत्या जर या 8 दिवसात जर रस्त्याची काही मार्ग नाही लावला तर येत्या विधानसभेला आम्ही बहिष्कार टाकणार. येणाऱ्या काळामध्ये जर ह्या 8-10 दिवसात जर याचा निर्णय नाही लावला तर विधानसभेला तर बहिष्कार टाकू, परंतु आमरण उपोषण केल्याशिवाय आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. विठ्ठल राठोड.